सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील कायगाव परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या नितीन जाधव सराईत टोळीवर अखेर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या टोळीने खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, गंभीर दुखापत, धमक्या अशा स्वरूपाचे अनेक गंभीर गुन्हे केले असून परिसरात दहशत माजवली होती. 15 जानेवारी 2025 रोजी रात्री राहुल गणपती जाधव या तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला होता. या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन तपासादरम्यान 10 आरोपींची टोळी असल्याचं निष्पन्न झालं. तपासात आरोपींनी संघटितपणे गुन्हे करून वर्चस्व प्रस्थापित केल्याचं उघड झालं. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र श्री सुनील फुलारी यांनी सविस्तर अहवालाचा अभ्यास करून आरोपीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का लागू करण्याची परवानगी दिली. त्यामुळे या कुप्रसिद्ध टोळीचा कणा मोडला असल्याचं मानलं जात आहे. या कारवाईमुळे आगामी निवडणुका, नवरात्रोत्सव व अन्य उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी मदत होणार असून गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा बसेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला. ही कारवाई विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपासाची धुरा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली.